चिंतन. भक्ती म्हणजे एकरूपता. भक्ती म्हणजे एकरूपता. त्यात काही करायचे नसते. जीव आणि शिव जर एक आहेत तर कोण करणार आणि काय करणार? भक्तीत झोकून द्यावे लागते. त्यात स्वतंत्र राहून चालत नाही. सर्वस्व समर्पण, एकरूपता असेल तरच भक्ती भगवंताकडे पोहोचते. म्हणून भक्तीत एकरूप व्हायचे असते. सुदामा कृष्णाकडे गेला तेव्हा त्याचे मनात शंका होती की कृष्णाचे दैवत कोणते, तो कुणाची पूजा करतो? म्हणून तो कृष्णाच्या देवघरात गेला. पाहतो तर सर्व भक्तांच्या मूर्ती. याचा अर्थ भगवंताच्या हृदयात भक्त असतो. अर्जुनाला वाचविण्यासाठी कृष्णाचे कोण खटाटोप? कारण भगवंताच्या हृदयात भक्त आहे म्हणून अर्जुन पूर्ण निर्धास्त आहे. तो फक्त कृष्णाची भक्ती करतो. भक्तीसाठी निष्ठा हवी. निष्ठेने निर्धास्तता येते. आपण नाम घेतो व मी चालवतो असे म्हणतो. सारे काही भगवंताच्या सत्तेने चालते हा भाव असणे म्हणजे नाम घेणे होय. नाम घेणे सुद्धा त्याच्यामुळेच घडते. आपली प्रकृती कोण सांभाळतो? डॉक्टरांना बुद्धी कोण देतो? सर्व काळ त्याचेच भान हवे. भान स्वतःचे व नाम त्याचे असे चालणार नाही. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.